नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि तिला फक्त खीर अर्पण करतात. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने सर्व दुःखही दूर होतात. खीर बनवायची झाली तर एकदम सिंपल खीर बनवतात, ती म्हणजे दुधाची खीर बनवतात. मी खिरीमध्ये साबू तांदूळ मिक्स करून घेतले, कारण की आपण उपासालाही साबू तांदूळ खातोय. जर तुम्हाला नसेल तर साबू तांदूळ मिक्स करायचे तर यामध्ये दूध, साखर आणि वेलची पावडर मिक्स करून उकळवून दूध त्याची खीर बनवू शकतोय. साबू तांदूळ 2-3 पाण्यामध्ये वॉश करून भिजवून घेतलेत अर्धा तास. दुधामध्ये तुम्ही घी घेऊ शकता. मी कोकोनट ऑइल मिक्स करून घेतलं आहे 2 टीस्पून. दूध मिक्स करून उकळी येऊन द्यायची आहे दुधाला. उपासाला सेवया खात नाही या प्रकारच्या. दुधाला छान उकळी येऊन द्यायचे आणि खाली बुडाला लागायला नको दूध म्हणून स्टर करून घ्यायचे मध्ये मधीतून. एकदा की दुधाला उकळी आल्यानंतर साबू तांदूळ मिक्स करून घ्यायचे आणि साबू तांदूळ मिक्स केल्यानंतर लगेच स्टर करून घ्यायचे, नाही तर बुडाला साबू तांदूळ लागूही शकतात. तुम्हाला चंद्रघंटेची कथा माहिती आहे का? जेव्हा पार्वती आणि महादेवांचा विवाह निश्चित झाला तेव्हा महादेव वरात घेऊन हिमालयाच्या दरबाराकडे निघाले. त्यावेळी त्यांच्या अंगावर सर्वत्र भस्म लपेटलेले होते, गळ्यात सापांचे हार होते आणि मागे भूतपिशाचांचे व असुरांची मोठी वरात होती. हे दृश्य पाहून दरबारात सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले. यामुळे राणी मीनाबाईंच्या हृदयात भय निर्माण झाले. हे भय दूर करण्यासाठी माता पार्वतीने चंद्रघंटेचं रूप धारण केलं. तिच्या डोक्यावर अर्धचंद्र तेजोमय झाला आणि तिच्या मुखावर तेजाचा प्रकाश पसरला. त्यामुळे दरबारातील सर्व भीती नाहीशी झाली आणि शांतमय वातावरण निर्माण झाले. तेव्हा राणी मीनाबाईला समजले की ही कन्या साधी नाही, ती स्वयं जगन्माता आहे. त्यानंतर भगवान शंकरांनी पार्वतीच्या इच्छेनुसार आपले भयावह रूप सोडून सुंदर आणि मोहक रूप धारण केले. मग सर्व देवांच्या साक्षीने पार्वती आणि शंकर यांचा विवाह संपन्न झाला. अशी होती चंद्रघंटेची कथा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका कथा ऐकायला आणि कशी वाटली चंद्रघंटेची कथा. खिरीमध्ये साखर आवडीनुसार मिक्स करून घ्या. मी 1/4 कप साखर मिक्स करून खिरीमध्ये खूप सारे ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता.
घेतले.
तुपामध्ये रोस्ट करून नाही तर कोकोनट ऑइलमध्ये रोस्ट करून मिक्स करू शकता ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट तुम्ही क्रश करूनही खिरीमध्ये मिक्स करू शकता, नाही तर तुकडे करूनही खिरीमध्ये मिक्स करू शकता. मी फक्त गार्निशिंगसाठी क्रश करून घेते ड्रायफ्रूट. चंद्रघंटेला तिसऱ्या दिवशी निळ्या रंगाच्या साडीने का सजवतात माहिती आहे का? कारण यासाठी निळा रंग हा शांती आणि समृद्धीचा प्रतीक.
काय
चंद्रघंटेची उपासना केल्याने नकारात्मक ऊर्जा दूरही होते आणि मनात शांतीचा धैर्य निर्माण.
मान होते
खिरीमध्ये वेलची पावडर, कार्डमम पावडर मिक्स करून 1/4 टीस्पून मिक्स करून घ्यायचे आणि खिरीमध्ये जर वेलची पावडर मिक्स केली ना तर एक नंबर खीर होते. खिरीमध्ये या टायमाला वेलची पावडर मिक्स करून घ्यायचे. ज्यावेळी खीर कम्प्लिटली होते त्यावेळी मिक्स करून घ्यायचे वेलची पावडर, नाही तर वेलची पावडर जास्त शिजवून घेतली ना तर ती कडू होते. वेलची पावडर मिक्स करून काही कडू नाही लागत, पण त्याची टेस्ट आहे ना ती वेगळी चेंज होते. त्यामुळे खाली उतरतानाच वेलची पावडर मिक्स करून घ्यायची. एकदा की वेलची पावडर मिक्स केली की गॅस ऑफ करून घ्यायची आणि खीर स्टर करून घ्यायची. खीर खाली उतरून थंड करून वरून ड्रायफ्रूट क्रश केलेले मिक्स करून घ्यायचे. बाउलमध्ये खीर सर्व करून चंद्रघंटे मातेला अर्पण करून नंतर आपण सर्व करून घ्यायचा आहे प्रसाद. जर तुम्ही साबू तांदूळ मिक्स न करता खीर बनवली तर तुम्ही सिंपली दुधाची खीर बनवू शकता, नाहीतर साबू तांदूळ आणि तांदूळ मिक्स करूनही खीर बनवू शकता.
म्हणून.
एवढी छान स्वादिष्ट खीर होते ना, आणि थोडी जर रबडीसारखी जर जाडसर असेल ना तर अजूनच भारी आणि सेम रबडीसारखीच चवीला लागते. साबू तांदूळ अँड तांदूळ मिक्स करून पौष्टिक खीर तयार होते. ही खीर बनवण्यासाठी जास्तही कोणते इन्ग्रेडियंट्स लागत नाही, फक्त साबू तांदूळ आणि तांदूळ फुगवून घ्यायचे आहेत अर्धा तास नाही तर 1 तास. साबू तांदूळ आणि तांदूळ जास्तही फुगवून घ्यायचे नाही आहेत, 50% 50% फुगवून घ्यायचे आहेत. दूध पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मी थोडाच दूध मिक्स करून घेतला आहे आणि त्यामध्ये तूप 1 चमचा मिक्स करून खीर शिजवण्यासाठी मी अर्धा कप पाणी ओतून घेतलं आहे दुधामध्ये. आणि फुगवलेले तांदूळ होते ना ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे, दरदरा ग्राइंड करून घ्यायचं आहे पल्स पल्सने. मिक्सरला डायरेक्टली पेस्ट नाही तयार करून घ्यायची आहे तांदळाची, दरदरा ग्राइंड करून घ्यायचे आहे. तांदळाचे दाणे दाणे ठेवायचे आहेत, अख्खे पण नाही आहे, अर्धे अर्धे दाणे ठेवायचे आहेत. याप्रमाणे तांदूळ ग्राइंड करून घ्यायचे आहेत. दरदरा ग्राइंड करून घेतल्यामुळे तांदूळ खीर शिजतानाही छान शिजते आणि चवीलाही खूप छान लागते खीर. उकळत्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे तांदूळ. एकदा की तांदूळ मिक्स केले ना की स्पूनच्या साहाय्याने नाही तर पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, स्टर करून घ्यायचं आहे, नाही तर बुडालाही लागू शकते. फुगवलेले साबू तांदूळही मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये मी 1 लिटर थोडा दूध कमी मिक्स करून घेतलेला आहे. 1 ते 2 पिंच सॉल्ट मिक्स केल्याने गोड पदार्थाला अजून टेस्ट भारी येते. यामध्ये कोणते ड्रायफ्रूट असेल ते मिक्स करू शकता आवडीचे. मी काजू बदाम पिस्ता घेतले, अर्धी वाटी सुका खोबरा. आणि सुका खोबरा जर तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किपही करू शकता, पण खिरीमध्ये जर खोबरा जर मिक्स केला ना तर अजून भारी होते खीर. ओला खोबरा जर असेल तर ओला खोबरा जरी मिक्स केला तरी चालतोय, तरीही खीर छानच होते. फक्त खोबरा जर असेल ना तर अजून टेस्ट येते. आणि बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे खोबरा, जाड खिसणीने खिसून नाही घ्यायचा आहे. काजू बदाम पिस्ता मी जास्तीत जास्त करून बटाट्यांची स्लाइस पाडायची मशीन असते ना त्यानेच क्रश करून घेते, मी चॉप नाही करून घेत. त्याने पातळी कट करता येतात, जेवढे मोठे पाहिजे ते मोठेही खंड करता येतात. खिरीमध्ये जर तुम्ही जर मनुका जर मिक्स केलेत ना तर बारीक चॉप करून मिक्स करून घ्या मनुका. मनुका जर कट करून घेतल्यानंतर खिरीचं टेस्टही त्या मनुकांमध्ये उतरते, त्याने अजून छान लागते खीर. साईड साईडूनही खिरीकडे लक्ष द्यायचं आहे, नाहीतर बुडाला खीर लागू शकते. स्टर करून घ्यायची आहे खीर. साबू तांदूळ आणि तांदूळ छान असे शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट न ठेवता मीडियम गॅसवरच खीर शिजवून घ्यायची. खिरीमध्ये जर केसर असेल ना तर खीर अजून छान लागते, त्यामुळे मी थोडेच खिरीमध्ये केसर मिक्स करून घेते. खीर शिजतपर्यंत केसरचा फ्लेवर आणि केसरचा कलरही खिरीमध्ये उतरेल, म्हणून पहिल्याच खिरीमध्ये केसर मिक्स करून घ्यायचे. मी केसर मसालाही मिक्स करून घेते. तुम्ही दोघांमधला केसर नाही तर मसाला एक काहीतरी मिक्स करू शकता. मी 1 चमचा मिक्स करून घेतला केसर मसाला. जास्त उशीरही लागत नाही खीर बनवण्यासाठी, 10 ते 12 मिनिटांमध्ये परफेक्ट खीर तयार होते. खीर बनवताना जास्त करून खीर स्टर करूनच खीर बनवून घ्यायची, नाही तर बुडालाही लागू शकते. शुगर साखर आवडीनुसार मिक्स करून घ्या. 1/4 कपचे मी 2 कप मिक्स करून घेतले. खीर बनवण्यासाठी नाही तर रबडी बनवण्यासाठी जर दूध घेतला तर म्हशीचा फुल फॅटमधला दूध घ्या, गाईचा दूध हा पातळ असतोय. फुल फॅटमधला जर दूध घेतला तर जास्त उशीर खीर जाडसर करायची काही गरजही पडत नाही.
एकदा की खीर जाडसर व्हायला लागली की खोबरा खिसून घेतलेला आहे तोही मिक्स करून घ्यायचा आहे आणि ड्रायफ्रूट क्रश केलेले आहे तेही मिक्स करून घ्यायचे आहे आणि गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट ठेवून साईडला मिक्स करून घ्यायचे सर्व. खीर एकदमही जाडसर तयार नाही करून घ्यायची आहे, कारण की खाली उतरल्यानंतर अजून जाडसर होणार आहे खीर. खीर जाडसर झाली आणि खीर खाली उतरण्याच्या टायमावर कार्डमम पावडर मिक्स करून घ्यायची आहे 1/4 टीस्पून वेलची पावडर. एकदा की खिरीमध्ये कार्डमम पावडर मिक्स केली की गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आणि स्टर करून घ्यायचे, खाली उतरून थंड करून घ्यायचे खीर. झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये छान अशी जाडसर रबडीसारखी खीर तयार होते. आणि खिरीमध्ये जो आपण कोकोनट मिक्स केला ना त्याची टेस्ट अलगच येते, एक नंबर खीर होते तयार. खीर थंड करून बाउलमध्ये नाही तर प्लेटमध्ये सर्व करून वरून गार्निशिंग ड्रायफ्रूट आणि खिरीसोबत.